नमस्कार मित्रांनो, टणटणन, ओहो, आहा, आज काय स्पेशल काय दिसतंय? खीर. हा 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 हा, एक नंबर दुधाची बनवली आहे खीर, फर्स्ट क्लास. हा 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 हा. सगळे ड्रायफ्रुट्स चमकताय, काजू आणि बदामवाले. एक नंबर डिश. Ton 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 वाटीमध्ये नंबर लागणार आता चविष्ट. बघून तर तोंडाला पाणी तुमच्याही सुटलं असेल मित्रांनो. आपण बघूया जरा चमच्यानं तिला मस्तपैकी ट्राय करून. आणि हा हा लुक बघा, किती मस्त पद्धतीने तयार झाली आहे आपली खीर. मित्रांनो, घेतलं छान पद्धतीने 1 लिटर दूध. 1 लिटर दूध दोन मित्रांसाठी मस्तपैकी दाबून खाणं होते. आणि तुम्ही बघू शकता की खतरनाक अशी आता खीर बनणार आहे आणि त्यासाठी आपण व्यवस्थितरित्या त्याला मस्तपैकी घोटू. आणि इकडे फ्लेम केली फुल. छान पद्धतीने चालू द्या आपला मस्तपैकी घोटणे. मित्रांनो, छानसे असे दूध भेटले आहे. आता पोळीचेच वापरले असो, पण म्हशीचे आहे आणि फॅट बरेचसे त्याच्यामध्ये असतात, त्यामुळे आपली खीर ही घट्ट होणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला खीर बनवायची असली तर तुम्ही शुद्ध म्हशीचंच दूध वापरा, कारण म्हशीच्या दुधात चांगल्या पद्धतीने फॅट असतात. जर तुम्ही गाईचं दूध वापरलं तर गाईच्या ह्याच्यामध्ये फॅट कमी असल्याकारणाने तेवढी जशी जी प्रोसेस पाहिजे तशी होत नाही. इकडे छान पद्धतीने हा ड्रायफ्रूट्स एक नंबर. तिकडे आपण खीर थोडी फ्लेम कमी केली आणि तोपर्यंत आपण घेऊन येत आहोत मस्तपैकी छान अशी काजू आणि बदाम. 1 लिटरला मी 12 ते 13 काजू घेतले आणि 12 ते 13 बदाम आणि हे सफिशियंट आहे, म्हणजे जास्त होतील, कारण त्याच्यामध्ये कमीत कमी 4-5 काजू आणि 4-5 बदाम जरी टाकले तरी ते खाता खाता खात खावल्या जात नाही अशी म्हण आहे. तर त्या पद्धतीने आपण चांगल्या पद्धतीने बारीक करून घेऊ, कारण जेवढे तुम्ही त्याच्यामध्ये हे मटेरियल बारीक करणार तेवढंच आपल्या कामाचं. मस्तपैकी बदाम कट करूया आणि तोपर्यंत मी एकदा चक्कर मारून येतोय, घोट्यातला टाकून येतो चमचा. तोपर्यंत तुम्ही बघा, परत आलो. <laughs> आणि छान पद्धतीने आपले काजू आणि बदाम बारीक करूयात. काजू बदाम म्हणजेच काजू बारीक करताना आपल्याला एवढं काही होत नाही त्रास, परंतु बदाम बारीक करताना आपल्याला बघावं लागते व्यवस्थितरित्या, कारण कट्टर आहे कडक, लगेच हातावर येईल. आणि तुम्ही बघू शकता की मी व्यवस्थितरित्या वेळ न घालवता आणि हाताला लागणार नाही याची काळजी करता त्याचे अत्यंत बारीक बारीक तुकडे बनवत आहे. तुकडे जाड ठेवू नका, त्रास होईल शिजण्यालाही आणि खाण्यालाही. त्यामुळे तुकडे करताना जेवढे तुकडे बारीक होतील तेवढं मस्त. आणि तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने आपण मस्तरित्या बारीक तुकडे करत आहोत. बदामचेही तुकडे तुम्ही बारीकच करा, कारण आपल्याला काही बदाम शेक नाही बनवायला, त्यामुळे तुकडे करताना एकदम बारीक बारीक करा. बदाम सहजासहजी कट होत नाही, त्यासाठी आपण ती बघितली तुम्ही स्ट्रिक वापरली की मधात टाकलं कटर तर दोन तुकडे आरामात होता. आणि त्याच पद्धतीने मग नंतर नंतर आपल्याला बारीक करायला ते त्रास देत नाही. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की आपण व्यवस्थितरित्या मस्तपैकी कट केला आहे. तोपर्यंत तुम्ही आपले जुने व्हिडिओ बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आता याच्यामध्ये वेगवेगळे मेनू आपण बनवले आहेत. ड्रायफ्रूट्स आपण टाकून देऊ, कारण जर ड्रायफ्रूट्स लेट टाकले तर ते शिजत नाही आणि आपल्याला मग ते तोंडामध्ये कचर कचर लागतात. त्यामुळे ड्रायफ्रूट टाकतात ना पहिल्यांदाच टाकून द्यायचे, म्हणजे ते त्यामध्ये मस्तपैकी होऊन जातात, म्हणजे शिजतात. आणि अशा पद्धतीने आपलं चालू द्यायचं, घोटत राहू द्यायचं. तोपर्यंत तुम्हाला मी सांगतो की आपल्या चॅनलवर कित्येक व्हिडिओ आहेत जे तुमच्या कामाचे आहे. बॅचलर लोकांच्या 15 मिनिटामध्ये जेवण बनवायचं आहे, मस्तपैकी फर्स्ट क्लास भाजी बनवायची आणि बसायचं जेवायला. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळे व्हिडिओ बघू शकता. त्यामध्ये आहे भेंडी, भेंडी साधी भेंडी एकदम 10 मिनिटात भेंडी होणार. भेंडी घेऊन यायची, थोडी लसूणच्या फोडी आणि टाकून द्यायचं आणि फर्स्ट क्लास भेंडी 10 मिनिटामध्ये, ती एक रेसिपी. त्याच्यानंतर भेंडीची दुसरी रेसिपी बनवलेली आहे आपण, ते रेसिपी आहे मसाला, ती तर एकदम बेस्ट झालेली आहे. अजून त्याच्यामध्ये शेवभाजीची खतरनाक अशी रेसिपी आहे. त्याचबरोबर गंगाफळ काशीफळ याची एकदम मस्त रेसिपी, मूगडाळ कोरडी भाजी, मूगडाळ पातळ भाजी, अजून मला आवडणारी कोबी भाजी, ती पण बघायला विसरू नका बरं का. आणि छान पद्धतीने आपण दोनदा बनवले आहे वेगवेगळे राईस, म्हणजेच मसाला भात, आणि छान पद्धतीने झाले. आणि मग येऊ आपण नॉनव्हेज लवरकडे. नॉनव्हेजवाल्यांसाठी मस्तपैकी 3-4 प्रकारचे चिकन बनवले आहे, पाहून घ्या, आनंद घ्या, खा आणि बनवा. त्याचबरोबर गावरान मटनचाही व्हिडिओ आहे, तोही बघा. त्याचबरोबर आपण बनवलेल्या आहेत अजून अशा वेगवेगळ्या रेसिपी.
गुलाबजामुन. आणि ही एक ॲडिशनल सांगून देतो की गाजरचा हलवा. आहा हा हा हा, थंडीचा महिना आणि गाजरचा हलवा. ज्या पद्धतीनं आपण थंडीच्या महिन्यामध्ये ही रेसिपी बनवत आहे, म्हणजेच खीर, ती पण भात न टाकता. तुम्ही याला खीर म्हणा किंवा थोडं जर अजून याला हे केलं, मस्तपैकी ग्लास भरून घ्यायचा आणि घ्यायचा आनंद, कारण एकदम घट्ट घट्ट असं दूध आपल्याला बनेल. आणि तुम्ही बघू शकता की मी 10 ते 15 मिनिटांपासून आपलं चालूच ठेवत आहे. खाली लागण्याने जर त्रास होत असेल किंवा खाली लागते, त्यामुळे काय होते की खालचं जे बूड आहे ते हे घट्ट होते. आणि आपण ओतला इकडे साखर. साखर एक 100-150 ग्रॅम साखर टाकत आहे. साखर जास्त टाकायचं काम नाही, कारण जास्त जर साखर टाकला तर मग घोळ होते, ते फक्त गोड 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 असं रेसिपी होते. आणि आपलं 75% काम झालं आहे. साखर आधी टाकू नका. साखर जर तुम्ही आधी टाकली तर मग आपला घोळ होतो, कारण ते घोटायला खूप वेळ जातो. त्याचं साखरचं पाणी होऊन जाते आणि त्या पाकातलं ते पाणी हवेत निघायला वेळ लागतो. त्यामुळे आता तुम्ही बघू शकता की आपल्या असं लक्षात आलं की बऱ्याच प्रमाणात आपलं दूध झालं आहे, तेव्हाच ती साखर टाकायची, जेणेकरून आपल्याला परत परत घोटायचा त्रास वाचून जाईल. आणि तुम्ही बघू शकता की चमच्याला किती प्रमाणात वरती ती साळ आली, त्याच्यामुळे आपल्या 80 प्रमाणात कार्यक्रम झाला आहे. आणि आत्ताच मला हे करता करता असं वाटतं की कधी चमचाभर घेतो आणि पितो, कारण हा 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 हा, बघू शकता की घट्ट घट्ट असं झालं आहे. आणि अवघ्या आपण अर्ध्या तासामध्ये मस्तपैकी ही खीर बनवून रेडी केली आहे. आजच्या आपल्या रेसिपीमध्ये फक्त इलायची बाकी होती. इलायची जर टाकली तर अजून भारी टेस्ट येईल. त्या अनुषंगाने तुम्ही बघू शकता की फर्स्ट क्लास अशी आपली खीर आता तयार होईल. तोपर्यंत मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येथील व्हिडिओ येतील आणि तुम्हाला पाहायला आनंद मिळेल. पाहता पाहता तुम्ही शिकून जाल आणि बनवायला विसरणार नाही, कारण पोट भरलं पाहिजे. आणि इकडे आपले ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या झालेले आहेत आणि आपलं दूध बघू शकता की किती मस्तपैकी उकळ्या फोडत आहे. त्यामुळे मग पुन्हा एकदा सांगतो की टाका सबस्क्राईब करून मागील व्हिडिओ सगळे पाहून घ्या.
आता तुम्ही बघू शकता की हा हा मोह आवरत नाही, त्यामुळे एक चमचाभर तरीही पिण्याचा प्रयत्न करीत आहोत. आणि त्यावरून समजेलही की टेस्ट कसं झालं आहे, किती प्रमाणात झाला आहे की नाही झाला आहे, ते पण सगळ्या गोष्टी समजून येईल. साखर टाकायचा की नाही टाकायचा अजून ते समजून येईल. पण बघितल्यानंतर असं समजते की एक नंबर झाला आहे, साखर पण प्रमाणात पडली आहे. आणि मग आता आलो आहे आपण फायनल स्टेजकडे. मित्रांनो, जर अजून तुम्ही जास्त घट्ट केलं तर याचा मग पेढाच बनतो आणि पेढा खायला कोणाला नाही आवडणार, पेढासुद्धा आवडतो. परंतु आज आपल्याला बनवायची आहे खीर. पेढ्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकायचं काहीच काम नाही, असंच घोटत घोटत राहायचं खाली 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 आणि मस्तपैकी तो प्लेन असा पेढा बनवून जातो. पण आज आपल्याला बनवायचं आहे खीर, त्यामुळे मी परत एकदा ट्राय करतो. मित्रांनो, बऱ्याचदा याच्यामध्ये खोबऱ्याचे खीस म्हणजे खोबऱ्याची पावडर टाकल्या जाते, पण ते काही योग्य वाटत नाही आणि खायला पण टेस्टी लागत नाही, त्यामुळे मी टाकत नाही. आणि आता छान पद्धतीने करा फ्लेम बंद आणि मस्तपैकी झालं आहे आपली खीर तयार. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद पुन्हा एकदा.